नवी मुंबईच्या शिरपेचात मानाचा तुरा. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर तो सुवर्णक्षण जवळ आला आहे. उद्या म्हणजेच 25 डिसेंबरला बंगळुरूहून येणारे इंडिगो एअरलाइन्सचे पहिले व्यावसायिक विमान नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवर उतरणार आहे. हे केवळ एक लँडिंग नसून नवी मुंबईच्या प्रगतीला मिळालेली एक नवी झेप आहे. या ऐतिहासिक क्षणासाठी सर्व तांत्रिक आणि प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून यामुळे आता विमानतळ प्रत्यक्ष कार्यान्वित होण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल पडले आहे. या विमानतळामुळे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील प्रवाशांचा वाढता ताण तर कमी होईलच, पण त्यासोबतच नवी मुंबई, रायगड आणि संपूर्ण कोकण पट्ट्याच्या औद्योगिक, व्यापारी आणि पर्यटन विकासाला एक वेगवान चालना मिळणार आहे. प्रवाशांना आता जागतिक दर्जाच्या आधुनिक सुविधा आणि अधिक सोयीस्कर प्रवास अनुभवता येईल. नवी मुंबईकरांसाठी हा क्षण खरोखरच अभिमानाचा आणि उत्सवाचा ठरणार आहे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट याच्या स्वप्न हे पण याची फार आतुरतेने वाट पाहत होतो, ते आता आपण सर्वांचा स्वप्न साकार होत आहे. 8 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय पंतप्रधान मोदींनी या एअरपोर्टचं उद्घाटन केला आणि उद्याचा दिवस आहे, या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टमधून फ्लाईट सुरू होत आहे, कमर्शियल फ्लाईट. पहिलेच दिवशी 30 फ्लाईट एअर ट्रॅफिक मुवमेंट आहे आणि जवळजवळ 4000 पॅसेंजर यामध्ये सहभागी होतीलच. पहिली फ्लाईट जो उद्या येणार आहे ते बँगलोरवरून 8 वाजता येईल, 6E460 आणि जाणारी फ्लाईट जो आहे ते हैदराबादला 8:45ला जाईल, ते आहे 6E 882. आणि या एअरपोर्टमुळे आपण येणारा जो अस्तित्वात असलेला एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्याच्यामुळे ताण कमी होईल आणि याच्यामुळे आपले फक्त नवी मुंबईमध्ये नको नसेल तरी MMR आणि इतर रिजनमध्ये लोकांना यासाठी फार सोयीसुविधा उपलब्ध होईल. आणि हा एअरपोर्टची टोटल क्षमता 9 कोटी प्रवासी प्रति वर्ष असणार आहे. त्यापैकी टर्मिनल 1च्या उद्या 2 कोटी प्रवासी प्रति क्षमता आणि एअर कार्गोच्या 8 लक्ष मेट्रिक टन क्षमताच्या या ठिकाणी उद्यापासून सुरू होईल. इंटरनॅशनल पॅसेंजर्स आणि इंटरनॅशनल कार्गो मार्च अखेरपर्यंत सुरू होईल, तसं सारखं आपण पूर्णपणे नियोजन करत आहोत. नुकतीच आपण थर्ड रनवेची फिजिबिलिटीसाठी आपण कन्सल्टंट नेमण्यासाठी टेंडर काढण्यात आलेला आहे. कारण जर प्लॅनिंग जर योग्य वेळेत केली तो आपल्याला नंतर फार अडचणी कमी करता येईल. यासाठी आपण कन्सल्टंट जागतिक स्तरावरचा नेमतो. त्यांच्या जो technical study, feasibility, financial feasibility, commercial फिजिबिलिटीच्या ते एक 5-6 महिने अभ्यासामध्ये घेईल. त्याच्यानंतर जर आता त्यांनी जर होकार दिला आणि फिजिबिलिटी असेल तर नक्की केंद्र आणि राज्य शासनाची मान्यताच्या नंतर आपण थर्ड रनवेसुद्धा प्लॅनिंगमध्ये घेऊन त्याचे कामही हाती घेण्यात येईल. आणि थर्ड रनवेमुळे आमची क्षमता अजून 45 मिलियन पॅसेंजर पर एनमने वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे आज रोजी जर दोघी एअरपोर्टची क्षमता बघितली तर 150 मिलियन पॅसेंजर पर एनमची असणार. थर्ड रनवे आल्याच्या नंतर ते 45 मिलियन पॅसेंजरची अजून क्षमता वाढणार आहे. दळणवळणाची साधनासाठी आपण अटल सेतूवरून आलो तो आपण निश्चितपणे ते चिर्ले जंक्शनला उतरल्याच्या नंतर त्याच्यानंतर NH 348, त्याच्यानंतर आमरा मार्ग पकडा. गुगलची पूर्ण लोकेशन आपण अपलोड केलेली आहे. NMIA त्याच्यावर आला, कोणती लोकेशनने जायच्या आणि त्याच्यासाठी आमरा मार्गवरून ऑलरेडी आम्ही हाफ क्लोवर लीफचं काम केलेलं आहे. त्यामुळे कुठेही त्यांना टर्न घेण्याची गरज नाही, डायरेक्ट त्या एअरपोर्टमध्ये जाईल. आणि पुढच्या या 6 महिन्यामध्ये उलवे जंक्शनमधून उलवे कोस्टल रोडचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. ते 6 किलोमीटरच्या fully elevated road, 3x3 लेनच्या road आहे. जवळजवळ 70% काम झालेलं आहे. जूनपर्यंत तेही सुद्धा काम होईल. म्हणजे एक वेळी आपण साऊथ मुंबईवरून येणारे जर फ्रीवेला चढले तरी मला वाटतो 28 ते 30 मिनिटामध्ये एअरपोर्टला पोहोचू शकेल, अशी सारखी या ठिकाणी सुविधा उपलब्ध असणार आहे. तसेच याच्यासोबत पनवेल किंवा पुण्यामधून येणारे लोकांना सुद्धा कळंबोली जंक्शनपासून सुद्धा या ठिकाणी आपण फुल क्लोवर लीफ आणि काही दोन ब्रिजचे काम चालू आहे. त्यापैकी एक ब्रिजचं काम आता पुढील एक महिन्यामध्ये कंप्लीट होतो आणि बाकीचं काम एक जूनपर्यंत पूर्ण होईल, तर तेही सुद्धा या ठिकाणी लोकांसाठी खूप सोपी होणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर जो येणार आहे ते बंगलोरवरून येणार आहे. 6E 460 इंडिगोची फ्लाईट आहे. ते सकाळी 8 वाजता उतरणार आहे. तेच फ्लाईट पुढे हैदराबादला जाणार आहे. त्या फ्लाईटचा नंबर आहे 6E 882 आणि 8:45 वाजता. आणि शेवटची फ्लाईट जो जाणार आहे ते 7:45 वाजता इथून बँगलोरला जाणार आहे उद्या संध्याकाळी.
सिडको तिथे असेल का उद्याच्या दिवसात सिडको त्या
आमच्या पूर्णपणे रोल आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणीच आहे.
सर, ते मुंबई हैदराबाद हायस्पीड ट्रेनच्या बाबत आपण कुठे
नाही, मुंबई हैदराबाद नॅशनल जे हायस्पीड रेल आहे, त्यांच्यासाठी केंद्र शासनाने National High Speed Rail Corporation already संस्था नेमलेली आहे. त्यांच्या DPR आणि इतर गोष्टी अंतिम टप्प्यात आहे. मुंबईपासून हैदराबादची हे हायस्पीड रेल कॉरिडॉर असणार आहे. 720 किलोमीटरचे आहे. त्यामध्ये अंडरग्राऊंड स्टेशन आमच्या एअरपोर्टच्या ईस्टर्न साईडला प्रपोज केलेला आहे. त्याचा फायदा असा होईल, कोणी येणारे हैदराबादवरून येणार असेल, तिकडे उतरून पटकन एअरपोर्टला जाईल. So what I am trying to say की हा एअरपोर्ट तुमच्या suburban rail, metro, high speed rail, water taxi, roads, expressway, हायवेजने पूर्णपणे कनेक्ट होऊन हे multimodal, truly multimodal airport असणार आहे. This airport is run by NMIAL. NMIAL म्हणजे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड. त्याच्यामध्ये 26% हिस्सा सिडकोचा आहे आणि 74% मियालचा आहे. मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड. मियालच्याही जर बायफर्केशन बघितला, त्यामध्ये 74% अदानी एअरपोर्ट होल्डिंग लिमिटेड आहे आणि 26% एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया आहे. So this airport is run by NMIAL.
Sir, एअरपोर्टचा
मी सांगितलं, एरोसिटीचे आम्ही ऑलरेडी नियोजन अंतिम टप्प्यातच आहे. त्याच्याशी कन्सल्टंट निपोनकोई ऑलरेडी आपण नेमण्यात आलेला आहे. त्याची इंटरिम रिपोर्ट आलेली आहे. आता फायनल रिपोर्ट आता येईल. त्याच्यासोबत जे इंटरनॅशनल, सॉरी, आपल्याला हॉटेलसाठीचे आहे किंवा अजून कॉम्प्लेक्ससाठीचे आहे किंवा एव्हिएशन रिलेटेड सर्व्हिसेससाठीचे आहे, त्याच्या नक्कीच या ठिकाणी पुढील 15 ते 20 दिवसामध्ये हे आचारसंहिता संपल्याच्या नंतर त्याची निविदा काढण्यात येईल. तोपर्यंत ऑलरेडी मला वाटतं पाच हा सहा हॉटेलचे टेंडर ऑलरेडी लाईव्ह आहेत या ठिकाणीचे, because ही निकट लक्षात घेता आपण ते नियोजन करून ऑलरेडी त्याचे टेंडर काढण्यात आलेले आहे.
Sir, 4000.
So we have already requested सर्वांनाच की त्या ठिकाणी त्यांची बसेस सेवा सुरू करा. इव्हन तारघर रेल्वे स्टेशनपासून आपण त्या ठिकाणी NMIL मार्फत सुद्धा शटल सेवा सुरू केली जाणार आहे एअरपोर्टपर्यंत. सो आपण NNMC, PMC, even NMIL सर्वांना ऑलरेडी सूचना दिली, त्या अनुषंगाने ते कारवाई करताय. आता या ठिकाणी एक सांगा, एक पहिली फ्लाईटच्या मी सांगायच्या, जर पहिली फ्लाईट जो येणार आहे 6E 460, पहिली फ्लाईट 6E 460 तो बँगलोरवरून सकाळी 8 वाजता येणार आहे आणि पहिली फ्लाईट जो टेक ऑफ होणार ते हैदराबादला जाणार आहे, that is a 6E 882. आणि शेवटची फ्लाईट आहे ते 7:45 वाजता उद्याच्या एअरपोर्टवरून ते बँगलोरला जाणार आहे. हा, सो पनवेल इंटरचेंजच्याही आपण जसं म्हटलं की या ठिकाणी आपण हा क्लोवर लीफ, हाफ क्लोवर लीफचं काम केलं. कळंबेडी आणि तिकडून येणारे जंक्शनसाठी फुल क्लोवर लीफचं काम चालू आहे. त्यामध्ये जवळजवळ SBR 9चं काम माझं झालेलं आहे. BR 5चंही काम झालेलंच आहे जवळजवळ, एक पुढील 15 ते एक महिन्यामध्ये कंप्लीट होईल. आणि BR 4चं काम आहे ते आपल्याला पुढील 3 ते 4 महिन्यापर्यंत होईल. तर जसं मग म्हटलं, उलवे कोस्टल रोडचं काम जसं जूनपर्यंत होईल, तसून तिकडून येणारे सुद्धा डायरेक्ट कनेक्टिव्हिटीचं कामही सुद्धा आपल्याला ते जूनपर्यंत होईल. आणि त्याच्यासोबत आपण नॉर्थ रोड आणि एअरपोर्टच्या बाजूला नॉर्थ रोड आणि ईस्ट रोडचंही काम केलेलं आहे. त्याच्यासोबत वेस्ट रोडच्याही कामाच्या आपण ऑलरेडी टेंडर काढून ती मंजुरी घेतलेली केलेली, म्हणजे मंजुरी दिलेली आहे. फक्त त्यामध्ये मँग्रोव्हच्या आणि इतर परमिशन येणे बाकी आहे. मला वाटतो की पुढचे 15 दिवसात ते 20 दिवसामध्ये तेही परवानगी मिळून वेस्टर्न साईडची आपण या ठिकाणी काम करणार आहोत. सो पूर्ण एअरपोर्ट चार दिशाने ते आपल्याला पेरिफेरल रोड या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. इंटरनॅशनल सुद्धा ऑपरेशन या ठिकाणी कार्गोचेही आणि पॅसेंजर्सचे पूर्णपणे सुरू होईल. हा जो आपला एअरपोर्ट आहे, ट्रुली मल्टी मॉडल एअरपोर्ट आहे. ते म्हणजे सबर्बन रेल्वेने कनेक्ट आहे. आता तारघर आणि गव्हाणचे आता नुकतीच पण रेल्वे स्टेशन जो आपला स्टेशन आहे ते परवानगी दिली आणि त्या ठिकाणी ट्रेन थांबते. त्याच्यानंतर मेट्रोने कनेक्ट होणार आहे, एक्सप्रेसवे आहे, हायवे आहे. त्याच्यासोबत नॅशनल हायस्पीड रेल त्याच्याही एअरपोर्टचे ईस्ट साईडला आपण स्टेशन प्रपोज केलेलं आहे. ते केंद्र शासनामार्फत National High Speed Rail Corporation यांच्यामार्फत जो मुंबई हैदराबादची लाईन आहे 720 किलोमीटरची, त्याचं रेल्वे स्टेशन प्रपोज्ड आहे. आणि त्याच्यासोबत सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी वॉटर टॅक्सीचा जो आहे, कारण हा देशाचा एकमेव एअरपोर्ट असणार आहे, त्यातून आपण वॉटर टॅक्सीची सुविधा या ठिकाणी करतो. आता पुढच्या फेजमध्ये आपण वॉटर टॅक्सीची सुविधाही सुद्धा उपलब्ध होईल. तारघर जो जेटी आहे, ते तारघर जेटीपासून हा सुरू होणार आहे आणि तिथून गेटवे ऑफ इंडिया म्हणजे रेडिओ जेटीपर्यंत ते आपल्याला वॉटर टॅक्सी सुरू होणार. इव्हन रेडिओ जेटीलाही आपण चेक इनची फॅसिलिटीसुद्धा या ठिकाणी देणार आहोत. DPRचं काम अंतिम टप्प्यात आहे. त्या ठिकाणी हायड्रोलॉजिकल सर्वे आहे किंवा वॉटर ड्राफ्ट किती अवेलेबल आहे, ते DPRचं काम अंतिम टप्प्यात असून आता पुढचे येणाऱ्या वर्षामध्ये हा सर्वात प्रायोरिटीचं काम असून यालाही सुद्धा लवकरात लवकर आपण पूर्ण करू.